काही सकाळ सकाळी उठून आलतो मावऱ्याला. सकाळ म्हणजे आता वाजलेत 12. उठल्या उठल्या आलतो डायरेक्ट मावऱ्याला. काही खास मावरत नाही काही, काल मास माझ्या कोलबे वाकटी न बांगडा न त्या सगळं आहे. आता बारक्या पोरांसाठी घेतल्यात कोलब्या, काय मावराच पटला नाही. गावठी मावरा पण काही नाही त्यांच्याकडे. काले मासे आहेत. काले मासे तर आपण आयसाच तलामध्ये पकडून खातो. आणि आता काडीमध्ये आपण असा पाक बीक मारला तर आपल्याला काले मासे असेच भेटतात. आता काय बघू चला, मावराच नाही भेटत कसा काय खायला आपल्याला. ना वाव होती तर वाव एकदम बारकी आहे. आता बघू आपल्याला पुढे अजून काय भेटते का. चला काही चलो चला मुंबईला. आता भाईंदर साईडला गेल्यावरच मावरा चांगला भेटतो. आता करंजाला पण आता सध्या जायला भेटत नाही म्हणून काय खायलाच भेटत नाही मावरा काहीच. काय बोलायचा, जाऊया आता घरी, होऊया फ्रेश आणि आजच्या दिवसाची करूया सुरुवात. चला उठल्या उठल्या डायरेक्ट आलतो मावरासाठीच मी. नाश्ता करायला सकाळचा बघा पोहे आहे, ॲपल घेतला आहे जरासा आणि समोसा आहे. आणि नाश्ता करायचा टाईम बघा आजचा 1 वाजला. आज रविवार असून पण एवढा लेट झाला. तर आता नाश्ता करून म्हणजे दिवाबत्ती वगैरे केली, सकाळचा फ्रेश वगैरे झाले आणि बसले नाश्ता करायला. आणि आजचा काय कुठं जायचा अजूनचा प्लॅन नाही आहे, बघू काय ना काय असेलच, कोणाकोणाचा फोन बिन येईलच. तर पहिले नाश्ता घेऊया करून, जरा वेळ बसू टीव्ही बघत, तोपर्यंत जेवायचा टाईम होईल. सगळा फटाफट आपला नाश्ता ना जेवण लगेच, कारण आज जिमला सुट्टी आहे, संडे आहे म्हणून. तर चला पण आता चाललो आहे गावात, जरा डॉक्युमेंट द्यायचेत त्याच्यासाठी. फटाफट नाश्ता केला कारण मामा थांबलेत आमच्या पप्पांचे फोन आले 2-3. भीती वाटते शिड्या उतरायला, लेग्स मारलेत तर धडपडायचो डायरेक्ट मी. चला आता जाऊन देऊन येऊ पहिले आपण घरी पटकन. काय जेवायला नाश्ता केल्या गेला, जेवायला बसलोय थोड्या वेळाने लगेचच. टाईमच तसा गेला पटकन. आता वाजलेत 2:45. तर आता जेवून घेऊया. 5 वाजता आपल्याला करायचं चॅलेंज व्हिडिओ शूट. तर जे कोलब्या आहेत आज काय भेटला नाही मावरा, तुम्ही बघितलं जसा गेलतो आणायला, तर खाऊन खाऊन वैताग आला त्या कोलब्यांना. चला जेवून बसलेलो तेवढ्यात आले मामा आणि मामाबरोबर आले हर्षित. त्याला काही कपडे घ्यायचे आहेत आपल्याकडून आणि काही काम पण होतं त्यासाठी आलेत. तर आता बसलोय मी त्याच्याबरोबर.
आई, आता बघा कपडे वगैरे चेंज केलेले आहेत आणि कुठे चाललेलो नाही. चॅलेंज व्हिडिओ तुम्हाला मी बोललो होतो शूट करायचं आपल्याला, तर त्याच्यासाठीच आता हे सर्व कपडे वगैरे बदललेत. आणि तुम्हाला जो चॅलेंज व्हिडिओ आहे तो या ब्लॉगमध्ये ना बघायला भेटणार. चॅलेंज व्हिडिओ मी सेपरेट अपलोड करेल आणि त्याचा सध्या काही असं टायमिंग वगैरे नाही. तो अपलोड केला लिंक वगैरे मी शेअर करेल सगळ्यांना आणि आपल्या चॅनलवर येईल कदाचित 1 किंवा 2 दिवसानंतर बघायला भेटेल. पण थोडंफार मी चॅलेंज व्हिडिओमधले काय असेल ते तुम्हाला दाखवेल आणि पूर्ण चॅलेंज व्हिडिओ येतो बघायला भेटेल सेपरेट. तर आता चला रेडी झालो आहे. आता ते हिमाली पण येते, मयूर भाऊ आंघोळ करतोय, तो काय माहिती आता येतोय का ना. आईने फोन उचलला होता. आपली दिदी आहे हिमाली आणि मी, सध्या आम्ही तिघंजण आहे. मयूर भाऊ आला तर आम्ही चौघंजण असेल. आणि जो काय चॅलेंज व्हिडिओ असेल तुम्हाला थंबनेल वगैरे दिसेलच अपलोड केल्यावरती. तर आता चलो गाईज, आता पहिले चाललेलो आहे मी गावात, कारण दिदी आणि हिमाली तर आहे आणि सोबतच माझ्या बारक्या बहिणी आहेत का बघूया. नानांच्या मुली जी आहेत रावी, युगा आणि आपला शिवू, तर त्यांना पण आपल्या चॅलेंज ब्लॉगमध्ये घेऊया. बारके जरा असल्यावर मजा येते, मस्ती करतात ते, किलबिलाट आमचा. तर आता चला बघूया गावात जाऊन. गाईज आता आलेलो आहे मी गावात आणि आपली जे सगळे बारके भाऊ बहीण सगळे आपल्याबरोबर चॅलेंजमध्ये येणार आहेत आणि रेडी होतात सगळे, कपडे वगैरे चेंज करायला गेलेत आणि फुल धमाल मजा येणार आहे चॅलेंजच्या व्हिडिओमध्ये. सर्व आहेत आपल्याबरोबर आणि चॅलेंजचा थंबनेल वगैरे आणि टॉपिक काय ते तुम्ही स्वतःच बघा. उद्या किंवा परवा तो चॅलेंजचा व्हिडिओ अपलोड होईलच. तर आता सगळ्यांना घेऊन जाऊ आपण घरी आणि मग फुल मजा करू चॅलेंज व्हिडिओ शूट करून. आणि बघा कसा बघतोय लक्ष, लक्ष पाटील.
हॅलो गाईस, आज ब्लॉग आज आम्ही चाललो गिरादारीचे घरी.
कशासाठी?
कशासाठी? गेम्सला खेळायला.
Challenge video.
Challenge नाही आमची गाव.
हा. आणि युगा नाही आहे, युगा बाहेर गेले. युगाला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ काय?
येस.
हा. आहेत अभी हमारी टीम निकल पडी है.
चलो.
आणि बघा किती घरातलेच आमचे एवढे जण आहेत, बाहेर कोणाची गरज नाही लागत ना काय.
ए,
बोल काय. सबस्क्रायबर वाढून आणला आणि आपल्या बघा हे सर्व एवढे आयटम घेतलेले आहेत आपल्या चॅलेंज व्हिडिओसाठी. किती मेहनत करायला लागते चॅलेंज व्हिडिओसाठी. आता आम्ही आलोय ग्लास घ्यायला. इथे पेपर कप घ्यायचे का मोठे ट्रान्सपरंट दे ना. अरे भाई ग्लास घ्यायला आलो. चॅलेंज व्हिडिओ ब्लॉग नवीन. गाईज आपली टीम आपली वाट बघते आणि आम्ही गाव फिरतोय. आता चालू करूया आपण चॅलेंज व्हिडिओ. चला काही सगळ्यांना सोडायला चाललोय परत गावात, कारण चॅलेंज व्हिडिओ आमचा शूट झालेला आहे. आणि मजा आली ना रावी?
हो.
हा, तर आणि आपल्याला अजून चिरागच्या बर्थडेला पण जायचं आहे.
अरुण जास्त मज्जा आली ना?
स्टारबक्सला जायचंय का रे?
हो, चला मला पण घेऊन.
ए स्टारबक्सला जायचंय का? उद्या चालेल गे.
मी पण.
चला रे, बसा गाड्या. चला काय, तुम्हाला भेटतो मी थोड्या वेळात. आणि आपल्याला काहीतरी जेवायला पण आणायचं आहे, चिकन वगैरे का काय, कारण आता मटण आणायला बालकुमला जायला मला टाईम नाही हर्ष भाऊकडं. घरात पण अजून आपले येणार आहेत बड्डे सेलिब्रेट करायला सगळे मित्र वगैरे, तर चिकनच आणूया.
श्रावण नाही खात तुझा.
चला.
गाईस, तुझं श्रावण नसते काही का नॉनव्हेज खातात ते माझं श्रावण आहे आणि
कंट्रोल नाही होत.
माझ्याकडे जे आवशी मुलगी कंट्रोल करू शकते, हा नाही करू शकत एवढा मोठा.
<laughs> क्या? काही आता आलेलो आहे घरी आणि सर्वांना सोडलंय घरी सुखरूप, म्हणजे गेलेत आता बारके आपले भाऊ बहीण सगळे घरी आणि मी पण येऊन बसले. आता 8:30 वाजलेत. आता जेवायला होईल तेव्हा जेवायची वाट बघूया, मग जेवूया. तोपर्यंत जरा वेळ TV बघत बसतो मी, टाइमपास. आणि जर बघू कुठं जायचं असेल तर मी दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर गाईज या जेवायला बघा, चिकन आहे आणि चिकन तळलेला केलेला आहे आणि ग्रेव्ही ना भाकरी आहे ना. आम्ही सगळे तिघं पण भाऊ लाईनीत बसले जेवायला. तर आता ना जेवून आलेलो आहे मी खाली, म्हणजे बाहेर आलेलो आहे मेन रोडवरती. तुम्हाला लास्ट टाइम बोललेलो ना मी काही पाऊस नसल्यावरती बाहेर फिरायला मजा येते इथे, कारण एकदम थंड थंड वातावरण असतं. एक मिनटं थांबा, तुम्हाला दाखवूच. नसल्यावरती खूप म्हणजे खूप भारी वातावरण असतं. आणि कसं नॉनव्हेज असल्यावर दोन घास जरा जेवण जास्त जातं, तर त्याच्यासाठी आलोय जरा शतपावली करायला जेवून. तर चला जरा चालूया. तर गाईस एकदम शांत शांत आणि मस्त वातावरण आणि चंद्र एकदम सुकून. आपल्याला किरकिर नाही आवडत कोणाची, शांतता आवडते. तुम्ही जेवढं एकटं राहाल तेवढं चांगलं आहे, कोणाची किरकिर नको आपल्याला. दुनियादारीपासून आता लांब राहायचं गाईज, कसं मस्त. आता खड्ड्यांवाला रोड पण भरला, खड्डे पण नाही, पाणी पण नाही, कसं मस्त वाटतं गाईज. आज टाइम भेटला तर आलोच चालायला. इथं समोर एकदम शांत शांत खुली जागा, खुली हवा, मस्त वातावरण. आणि मी बोलत होतो की आपण जेवढं दुनियादारीपासून लांब राहील तेवढं आपण लाईफमध्ये सुखी राहतो. कारण ॲट the end आपल्याला कोणी सपोर्ट करत नाही आपल्या फॅमिलीशिवाय आणि घरच्यांच्या शिवाय, कारण बाकी सगळं नावासाठी असतं गाईज, दुनियादारी आणि हे ते. म्हणून घरच्यांबरोबर राहा, त्यांच्या टचमध्ये राहा, त्यांचा सपोर्ट असेल तर चांगलं एकदम, बाकी कोणाची आपल्याला गरज पडत नाही. मोटिवेशन देतो तुम्हाला, मोटिवेशन. आता एक दोन राऊंड मारतो, मग जातो घरी. राऊंड बिऊंड मारल्यानंतर आलेलो आहे गाईज घरी आणि टाईम झालेला आता झोपायचा, कारण उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. कामं आहेत भरपूर, उद्या घरची कामं आहेत, पर्सनल आहे, तर त्यासाठी जायचं आहे. तर चला आजचा जो ब्लॉग आहे आपण इथेच करूया एंड. कसा वाटला ब्लॉग सांगा आणि भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन दिवसात. चला बाय बाय, जय श्रीराम.